आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल.
सात लाखाच्या कापूस चोरास मुद्देमालासह केले गजाआड. चाळीसगाव शहर पोलिसांची कामगिरी. चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन येथे प्रशांत सुधाकर गोल्हार, राहणार खरजई नाका तस खरजई नाका चाळीसगाव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून एकवीस जानेवारी रोजी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीनुसार एक अनोळखी आयसर गाडी क्रमांक एम एच एक्केचाळीस ए यू एकोणसाठ चोपन्न वरील चालक याच्याकडे पातोडा, तालुका चाळीसगाव येथून त्यांचा सात लाख रुपया किमतीचा शंभर क्विंटल कापूस हा धसा गुजरात येथे विक्रीकरता त्यांच्या आयसर गाडीत भरून पाठवला होता. परंतु वाहनावरील अनोळखी आरोपी याने कापूस गाडीत भरून घेताना त्यांच्या गाडीस बनावट नंबर एम एच एक्केचाळीस ए यू एकोणसाठ चोपन्न ही प्लेट लावली होती. तसेच गाडी भरून घेतल्यानंतर त्याचा मोबाईल बंद करून हा माल परस्पर त्याच्या त्याची विक्री करून त्यातून मिळालेल्या पैशाचा अपहार केला आहे, अशी फिर्याद त्यांची फिर्याद त्यांची तक्रार घेतल्यानंतर हा गुन्हा पुढील तपासासाठी पोलीस उपनिरीक्षक योगेश माळी यांच्याकडे दिला असता त्यांनी वरिष्ठांच्या सूचना व मार्गदर्शनप्रमाणे सदर गुन्ह्यासंबंधाने तांत्रिक विश्लेषण क- केले असता असे दिसून आले की अनोळखी आरोपीने गाडीत माल भरताना फिर्यादीसोबत संपर्क करण्यासाठी वापरलेला मोबाईल नंबर हा पंचवटी नाशिक येथील एका भिकाऱ्याकडून चोरी केला असून मोबाईलचा वापर त्याने गुन्हा करता करतेवेळी केला आहे. तसेच सदर मोबाईल फोन त्यांनी तपासाची दिशा भरकटावी याकरिता एका गुजरातला जाणाऱ्या वाहनात ठेवून दिला. या मोबाईलचे शेवटचे लोकेशन सोनगड गुजरात येथे दिसत होते. त्यानंतर आरोपी हा नाशिक येथील असावा अशा संशयावरून सदर गुन्ह्यातील अनोळखी आरोपी दीपक नामदेव बागुल, राहणार विद्यानगर सो हाऊसिंग सोसायटी, धाक्रक फाटा, नाशिक याचा सहभाग निष्पन्न झाल्याने त्यास गुन्ह्यात दिनांक पंचवीस जानेवारी रोजी अटक करून त्याच्याकडून अपहार केलेला सात लाख रुपये किमतीचा शंभर क्विंटल कापूस तसेच सदर माल विक्री करून मिळालेल्या पैशापैकी सत्तर हजार रुपये तसेच त्याने गुन्ह्यात वापरलेले वाहन क्रमांक एम एच एक्केचाळीस ए यू तेवीस चोवीस हे त्याच्याकडून हस्तगत करण्यात आले आहे. तसेच आरोपीने सदर वाहनातील माल हा सिल्लोड येथील जिनिंगमध्ये विक्री केला असून माल विक्री करताना देखील त्याने त्याच्याकडील वाहनास बनावट क्रमांक एम एच दहा सी के शून्य पाच एक्का एक्क्याण्णव हा ॲक्टिवाचा नंबर वापरलेला दिसून आला असून त्याचे वाहन जप्त करताना त्याच्या वाहनात बनावट नंबर प्लेट देखील मिळून आल्या आहेत. आरोपीकडे केलेल्या तपासादरम्यान गुन्हा नोंद नोंद करत असताना त्यास अजून ए इतर एका आरोपीने मदत केली आहे व त्याचा देखील गुन्ह्यात सहभाग असल्याचे निष्पन्न झाले. त्याचा शोध घेऊन त्यास अटक केली आहे. गुन्ह्यातील आरोपी बाबत एक एकही माहिती नसताना कौशल्यपूर्ण तपास करून आरोपीचा शोध घेऊन सदर गुन्हा उघडकीस आणला असून सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस अधिकारी डॉक्टर महे महेश्वर रेड्डी, श्रीमती कविता नेरकर, राजेश सिंह चंदेल यांच्या मार्गदर्शनावरून चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी, पोलीस उपनिरीक्षक योगेश माळी, पोलीस अमोल भोसले, निलेश पाटील, गणेश कुवर, गौरव पाटील अशांनी केली आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.